नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ज्वारीची भाकरी खाल्ल्याने आपल्या मानवी शरीरास काय फायदे होतात. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. परंतु मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग मी आपल्याला माहिती सांगतो. मित्रांनो, एकेकाळी ज्वारीच्या भाकरीचा समावेश आपल्या दररोजच्या जेवणात जास्त करून होता, परंतु आता फास्ट फूडने ज्वारीच्या भाकरीची जागा घेतली आहे. तरीही ज्वारीच्या भाकरीचे अनेक फायदे आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीत भरपूर प्रमाणात फायबर असते, ज्यामुळे आपल्या शरीरातील पचनक्रिया सुरळीत होते. ज्वारीच्या भाकरीमुळे गॅस, बद्धकोष्ठता, पोटात जडपणा किंवा पचनासंबंधी काही तक्रार असेल तर ही तक्रार कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीमध्ये असलेले काही घटक कॅन्सरच्या प्रतिबंधासाठी काम करतात आणि अकाली वृद्धपणापासून देखील संरक्षण देण्याचे काम करतात. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीत कॅल्शियम, मॅग्नेशियम तसेच लोह असते, त्यामुळे आपल्या शरीरातील हाडांची मजबूती वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती देखील वाढण्यास मदत होते. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीमध्ये असलेले फायबर बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करते. मित्रांनो, ज्यामुळे आपल्या हृदयाचे आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते, तसेच आपल्याला हृदयविकाराचा धोका देखील टळण्यास मदत होते. मित्रांनो, ज्वारीमध्ये ग्लुटेन नसल्यामुळे त्यात पोटाचे विकार होण्याचा धोका नाही, ज्यामुळे आपण जर ज्वारीच्या भाकरीचे सेवन केले तर आपल्याला गॅस किंवा पोटदुखीचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, ज्वारीच्या भाकरीमध्ये प्रोटीनचे प्रमाण अधिक प्रमाणावर असते. मित्रांनो, जे आपल्या शरीराला ऊर्जा देतात आणि शरीराच्या पेशींना उपयुक्त असतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ज्वारी हा कार्बोहायड्रेट्सचा खूप मोठा स्रोत आहे. यामुळे आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते, तसेच आपल्या शरीरातील वाढलेले वजन आणि चरबी देखील कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, अशा पद्धतीने मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्वारीच्या भाकरीचे फायदे सांगितले आहेत. मित्रांनो, आपल्याला इतर कोणत्या गोष्टींबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा, ज्यामुळे मला पुढचे व्हिडिओ करण्यास उत्साह निर्माण होतो आणि मी उत्तम दर्जाचे व्हिडिओ बनवू शकतो. तर चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा. तर असेच नवे नवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.